नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भुदरगड तालुक्यातील तालुका पुरोगामी व सर्वपक्षीय संघटनेच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी भुदरगड तहसीलदार कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला ज्योतिबा मंदिरपासून सुरुवात झाली. प्रमुख मार्गावरून फिरून हा मोर्चा तहसीलदार कार्यालयावर आला. शेतकऱ्यांना वीज पंपांना दिवसा 12 तास व आठवड्यातून 6 दिवस लाईट मिळाली पाहिजे. पाटबंधारे विभागाने जलमापक पाणी वीज पंपांना मीटर बसवू नये. देवस्थान जमिनी पूर्वापार कसत असलेल्या शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत. घरगुती अन्यायी वीज दरवाढ रद्द करावी, तसेच लाईट बिलामधील इतर इंधन भार रद्द करावा. पाटगाव धरणातील शेतकरी व इतर नागरिकांच्या हक्काचे पाणी अदानी ग्रीन पॉवर लिमिटेड या कंपनीला व इतर कुठल्याही प्रकल्पाला देऊ नये. PM किसान योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळावा, यासह अन्य प्रमुख मागण्या होत्या. यावेळी या मोर्चाला संबोधित करताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील म्हणाले, संघर्ष केल्याशिवाय शेतकरी जगू शकणार नाही. या देशामध्ये कोणत्याही पक्षाचं सरकार जरी आलं ते शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही असं मला वाटतं. शेतीमालाच्या किमती नियंत्रित ठेवणं हा प्रत्येक सरकारचा महत्त्वाचा अजेंडा असतो आणि जर शेतीमालाच्या किमती नियंत्रित ठेवल्या तर जो अन्याय होणार आहे तो फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्यावरच होणार आहे. शेतकरी आणि शेतमजूर ह्या देशाच्या व्यवस्थेला जगवण्यासाठी कष्ट करत आहेत आणि या घटकावरच प्रामुख्याने अन्याय होताना दिसत आहे. कॉम्रेड राम कळंबेकर म्हणाले, शेतकरी पूर्वापार कसत असलेल्या देवस्थान जमिनी त्याच मूळ शेतकऱ्यांना मिळाल्या पाहिजेत. आज त्या ठिकाणी विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्याकडून तेथील देवाच्या मूर्ती काढून लोकांच्या श्रद्धेची विटंबना होते, हे थांबवलं पाहिजे. या आंदोलनासंदर्भात तहसील कार्यालयामागील 8 ते 10 दिवसांपूर्वी माहिती देऊन सुद्धा स्वतः तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित नसल्यामुळे शेतकऱ्यांमधून संतप्त भावना व्यक्त करण्यात आल्या. या मोर्चाला कॉम्रेड सम्राट मोरे, प्रहार संघटनेचे तालुकाध्यक्ष मच्छिंद्र मुगडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय देसाई, धनाजी बेलेकर, अजित देसाई, राम डेळेकर, कृष्ण भारतीय केके, सदाशिव देसाई, मायकल बारदेसकर, विश्वास पाटील, संभाजी देसाई, विजय फगरे, दशरथ पाटील इत्यादी शेतकरी उपस्थित होते. गारगोटीहून शिवसिद्ध न्यूजसाठी राजेंद्र यादव.
ते 60 मावळे या ठिकाणी या तहसीलदार कचेरीवरती चालू झाले आणि त्यातले जे 7 मावळे शहीद झाले त्याच्यामध्ये करवीरय्या स्वामी, हुतात्मा नारायण बारके 19 वर्षाचे होते, मुरगुडचे तुकाराम भारमल होते, बळवंत जबडे होते, शंकरराव इंगळे होते, मल्लू चौगले होते, परशुराम साळुंके होते. अशा 7 हुतात्म्यांनी मिळालेलं नाही. म्हणजे एका बाजूला उद्योग जगताला दिल्या जाणाऱ्या कर्जमाफीचे आकडे या ठिकाणी तुम्ही ऐकले, पण दुसऱ्या बाजूला सेवा संस्थांची कर्ज प्रामाणिक फेडणाऱ्या माणसाला अजूनही 50,000 रुपयाचा लाभ मिळत नाही. आतापर्यंत शेतकऱ्यांना किमान 6 दिवस वीज मिळायला पाहिजे, दिवसा मिळायला पाहिजे, याच्यासाठी मला तरी वाटते शेकडो आंदोलन आणि त्याचाच या ठिकाणी हा स्तंभ, हुतात्मा स्तंभ दिमाखामध्ये या भुदरगड तालुक्याचं भूषण ठरलेलं आहे. या ठिकाणी संख्या कमी आहे म्हणून काही माझ्या कार्यकर्त्यांनी जरी दुःख व्यक्त केलेलं असलं तरी तो स्वातंत्र्याचा, तो भूमिगत चळवळीचा इतिहास जर तुम्ही डोळ्यासमोर घेतला तर ती 60 माणसं सुद्धा.